नमस्कार, मी तेजश्री khadyapremi या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. या अगोदरच आपण अक्षय तृतीया विशेष आमरसपुरीचा स्वयंपाक कसा बनवायचा हे पाहिलं. खूप सारे यामध्ये मी तुम्हाला टिप्सही सांगितल्या होत्या. अगदी सेम पद्धतीने बऱ्याचशा भागांमध्ये अक्षय तृतीयेला सांज्याची म्हणजे सांजुऱ्याची पुरी देखील बनवली जाते, त्याची देखील प्रथा आहे. म्हणूनच तर मी आजची ही रेसिपी तुमच्यासोबत अगदी परिपूर्ण टिप्ससह परफेक्ट प्रमाणासह शेअर करणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण सारणाची तयारी करूया. त्याकरिता आपल्याला सर्वप्रथम गूळ भिजवून घ्यायचा आहे.
तर आज मी दोन वाटी रव्याच्या म्हणजेच चारशे ग्रॅम रव्याच्या पुऱ्या बनवतीये. त्याकरिता दोन वाटी म्हणजेच चारशेच ग्रॅम बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. गूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. आता हा आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, त्याकरिता पाणी तर लागणारच, म्हणूनच मी फक्त पाव कप पाणी घातलं. आणि आता हा मी चमच्याने अशा पद्धतीने मॅश करून घेते ज्यामुळे तो पटकन विरघळेल. तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल तर तुम्ही गॅसवर ठेवून हा गूळ विरघळून घेऊ शकता. फक्त त्यावेळेला तुम्हाला अर्धा वाटी पाणी घालावं लागेल, कारण गॅसवर गूळ ठेवल्यानंतर विरघळवताना पाणी अटू शकतं आणि मग हे गुळाचं पाणी घट्टसर होऊ शकतं. त्यामुळे फक्त आता हा मी गॅस न पेटवता असाच विरघळून घेणार आहे, त्यामुळे साईडला ठेवून देते. आता आपण लगेचच रवा भाजून घेऊयात. अगोदरच सांगितल्याप्रमाणे आपण दोन वाटी गूळ घेतला होता, त्याकरिता दोनच वाटी बारीक रवा घेऊयात. रवा ना जास्त जाड घ्यायचा नाही, कारण जास्त जाड रवा घेतला तर पुरी ही थोडीशी चवीला फिकट बनू शकते, म्हणजेच कमी गोड बनू शकते आणि सोबतच रवा देखील व्यवस्थित भिजला जात नाही. त्यामुळे बारीक रवा वापरला तर पुरी न फाटता अगदी व्यवस्थित गोड तयार होते. आता हा आपण जरा वेळ असाच भाजून घ्यायचा आहे आणि हलकासा गरम झाला की मग फक्त यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल आवडत तर कोरडाच रवा नुसता खमंग असा भाजून घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने मी थोडीशी जाडबुडाची कढई घेतलेली असल्यामुळे सतत हलवत खमंग असा एकसारखा हा रवा भाजून घेतीये. हलकासा याचा रंग बदलला की समजायचंय आपला रवा अगदी व्यवस्थितरित्या भाजला गेलाय. गॅस बंद करूयात आणि थंड होऊ देऊयात. एवढ्या वेळात इकडे बघा, आपला गूळ देखील अगदी छान असा विरघळला गेलाय. जरा सुद्धा यामध्ये खडे शिल्लक नाहीये. हे गुळाचं आणि रव्याचं प्रमाण घेतलंय ना, तर हे मध्यम गोड पुरीकरिताचं आहे. तुम्हाला गोड पुरी आवडत असेल तर तुम्ही अजून जरासा गूळ घेऊ शकता. आता हा भाजून घेतलेला आणि थंड करून घेतलेला रवा यामध्ये घालायचा आहे.
हवं असल्यास तुम्ही गुळाचं पाणी थोडंसं गाळून देखील घेऊ शकता, कारण काही वेळेला यामध्ये खडे राळ देखील असते. मी देखील गाळूनच घेतलं होतं, फक्त व्हिडिओत दाखवलं नाही. आता बघा व्यवस्थितरित्या हे मिक्स करून घेऊयात. आपल्याला ना हे मिश्रण जास्तच ओलंही बनवायचं नाहीये आणि जास्तच कोरडंही ठेवायचं नाहीये. तर बघा साधारणतः या पद्धतीचं मिश्रण तयार व्हायला हवं. पण आता या रव्याची क्वालिटी बदलली, साईज बदलली की पाण्याचं प्रमाणही बदलू शकतं. जर हे मिश्रण घट्टसर झालं किंवा कोरडं झालं तर यावरील उपाय मी तुम्हाला पुढे सांगते. आता आपल्याला रवा व्यवस्थित असा पाकात भिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे झाकण ठेवून रात्रभराकरिता साईडला ठेवून देऊयात.
काल मी सांजोरा भिजत घातला होता, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवलीच आहे. आता हा सांजोरा ना अगदी व्यवस्थित भिजला गेलाय. हा मी रात्री झोपण्यापूर्वी व्यवस्थित असा मिक्स करून दिला होता, तो आता पुन्हा एकदा बघूयात.
तर बघा रवा पाकात भिजत असताना तो थोडासा घट्टसर होतो. अशा वेळेला एक दोन वेळेला आपण हलवून दिला की या पद्धतीने छान असा मोकळा सुटसुटीत राहतो, याचे गोळे बनत नाही. आपलाही सांजोरा बघा अगदी मस्त असा मोकळा सुटसुटीत आहे, त्याचसोबत जास्त ओलाही नाही आणि जास्त कोरडाही नाहीये. जर तुम्हाला हे मिश्रण जास्त कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंफार म्हणजेच एखाद दोन चमचे दूध टाकू शकता आणि मिक्स करून घेऊ शकता. आणि जर अतिच ओलं वाटत असेल तर थोडासा रवा भाजून देखील घालू शकता. आता मी एक चमचा बडीशोप आणि दोन इलायची खलबत्त्यामध्ये ठेचून घेते. याची पूड सांजोऱ्यामध्ये घातल्यामुळे टेस्ट फार छान येते. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि थोडेफार जर यामध्ये गोळे शिल्लक असेल, कडक स्वरूपाचा सांजोरा असेल तर तो हाताने व्यवस्थित असा चुरून घेऊयात आणि मोकळा सुटसुटीत करून घेऊयात. कारण यामधील जर आपण सांजोऱ्याचे कडक गोळे तसेच ठेवले तर ते पुरी लाटताना अधेमध्ये येऊ शकतात आणि यामुळे आपल्या पुऱ्या फाटू शकतात. लगेचच कणिक भिजवायला घेऊयात. त्याकरिता दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ हे छान असं चाळून घ्यायचंय, ज्यामुळे यामध्ये कोंडा राहणार नाही आणि कणिक आपली छान अशी मैद्याप्रमाणे लवचिक भिजली जाईल. अर्धा वाटी बारीक रवा घालूयात. रव्यामुळे ना पुरी अगदी छान अशी खुसखुशीत तयार होते. आणि पाव वाटी बेसन पीठ, बेसन पिठामुळे देखील पुरी आपली छान अशी खुसखुशीत होते, कमी तेलकट बनते. चवीनुसार मीठही घालायचे. पुन्हा एकदा संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच यामध्ये फक्त दोन चमचे तेलाचं मोहन घालूयात. नॉर्मल टेम्परेचरवरचंच तेल वापरायचे. यामुळे ना पुरीचं आवरण जे आहे ते छान असे व्यवस्थित असं खुसखुशीत तयार होतं, तेलकट देखील अजिबात होत नाही. पुन्हा एकदा संपूर्ण तेल पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलं. आता थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालूयात आणि मध्यम स्वरूपाचं कणिक भिजवून घेऊयात. जास्त घट्टसरही नकोय आणि जास्त सैलसरही नकोय, कारण आपण या पुरीमध्ये स्टफिंग भरणार आहोत सांजोऱ्याचं. जर हे कणिक जास्त घट्टसर भिजवलं गेलं ना तर आतील सांजोरा अगदी कडेपर्यंत व्यवस्थित पसरला जात नाही आणि सैलसर जर कणिक भिजवलं गेलं तर पुरीच व्यवस्थित अशी लाटता येत नाही, ती टम्म देखील व्यवस्थित फुलणार नाही. छान असं मध्यम स्वरूपाचं कणिक भिजवून तयार झालंय, हलकसं सॉफ्ट आहे बघा साधारणतः या स्वरूपाचं. लगेच यावर झाकण ठेवूयात आणि पंधरा मिनिटाकरिता भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात.
पंधरा मिनिटांनंतर आपली कणिक देखील व्यवस्थित भिजली गेली आहे. पुन्हा एकदा हलकीशी सॉफ्ट करून घ्यायची, मळून घ्यायची, यामुळे पुऱ्या लाटणं जास्त सोपं पडेल. आता अगदी छोटासा साधारणतः एका लिंबा एवढा गोळा घ्यायचा, कणिक घ्यायचं, हातांवर जर असं गोल करून घ्यायचं आणि लगेचच याची खोलगट वाटी बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जर या पद्धतीने खोलगट वाटी बनवता येत नसेल तर लाटण्यानेच छोटीशी पुरी लाटून घेऊ शकता आणि या पुरीमध्येच सांजोरा भरून घेऊ शकता. पण मला ही पद्धत जास्त सोपी वाटतीये म्हणून मी थोड्याशा कोरड्या पिठाचा वापर करून खोलगट अशी वाटी बनवून घेते. आता यामध्ये कणकेपेक्षा थोडासा जास्त सांजोरा भरायचा आहे, तर साधारणतः तीन चमचे मी हा सांजोरा घालतीये. कणकेच्या प्रमाणानुसार म्हणजेच उंड्यानुसार सांजोऱ्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं, पण जास्त सांजोरा भरला की पुरी देखील अगदी टमटमीत फुलते आणि त्यासोबत चवीला देखील मस्त लागते, गोडी अगदी परफेक्ट येते. बरेच जण गव्हाचं पीठ न मळता मैद्याचं पीठ मळता आणि मग मैद्यापासून या सांजोऱ्याच्या पुऱ्या बनवतात, परंतु मैदा खाणं तेवढंसं आपल्या शरीराकरिता पौष्टिक नाहीये, म्हणून मी या ठिकाणी गव्हाच्याच पिठाचा वापर केलाय. आणि जर तुम्ही या पद्धतीने थोडेफार वेगळे पीठ मिक्स केले तर अगदी छान अशा या गव्हाच्या पिठाच्या देखील खुसखुशीत पुऱ्या तयार होऊ शकतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हा भरून झालेला उंडा व्यवस्थित असा बंद करायचा, कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा, पण अतिप्रमाणातही कोरडं पीठ वापरायचं नाही, ही देखील टिप्स लक्षात ठेवायची. हा उंडा ना सुरुवातीला हातांवरच थोडासा पसरट करून घ्यायचा. असं केल्यामुळे सांजोरा जो आहे तो कडेपर्यंत व्यवस्थित पसरतो आणि लाटताना देखील सुरुवातीला मध्यभागी लाटायची, उंडा व्यवस्थित पसरट झाला की मगच ही पुरी कडेला लाटायची. पुरी लाटताना देखील अलटपलट करून लाटायची, यामुळे पुरीच्या दोनही साईड एकसारख्या लाटल्या जातात, यामुळे पुरी खाताना जास्त चविष्ट लागते, खुसखुशीत लागते. लाटून झालेली पुरी लगेचच एखाद्या उपरण्यामध्ये म्हणजेच कोरड्या कापडामध्ये झाकून ठेवायची आहे. यामुळे ना पुऱ्या कोरड्या बनत नाही, सुकत नाही, कारण या पुऱ्या आपल्याला एकाच वेळेला जास्त प्रमाणात लाटून घ्यायच्या आणि नंतर एकखटी तळल्या तरी देखील चालतात. एक एक लाटायची, एक एक तळायची असं शक्य नाहीये. या गोष्टीला वेळ देखील फार लागतो, त्यामुळे तुम्ही देखील हीच सेम टिप्स वापरू शकता. अगदी छान असा वरच्या लेअरला देखील सांजोरा दिसत होता बघा. सेम पद्धतीने संपूर्ण पुऱ्या माझ्या लाटून या ठिकाणी तयार झाल्या आहेत. एक साईड यांची हलकीशी कोरडी झाली आहे, लगेचच पुऱ्या तळायला घेऊयात. या पद्धतीने हलकीशी वरची लेअर ना कोरडी व्हायला हवी, त्यावेळेला पुऱ्या छान टमटमीत फुलता. आता तेल माझा कडकडीत गरम आहे, गॅसची फ्लेम मध्यम करूयात. तुम्ही जर एकदम कडकडीत तेलामध्ये फुल गॅसवर पुऱ्या तळल्या तर त्या लवकर नरम पडतील, खुसखुशीत बनणार नाहीत. आणि जर एकदम कमी गॅसवर पुऱ्या तळल्या तर टमटमीत न फुलता तेलकट देखील बनतील, त्यामुळे ही टिप्स देखील नक्की लक्षात ठेवायची. लगेचच तेलामध्ये पुरी सोडूयात आणि बघा काय मस्त असा या पुरीला खमंग रंगही आलाय, यावर हलकेसे बुडबुडे आलेत. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल वरील लेअर काय मस्त अशी खुसखुशीत तयार झाली आहे, रंग देखील अगदी परफेक्ट आलाय. दोनही साईडने खमंग अशी ही पुरी तळून घेऊयात.
तर बघा, सांजोरा देखील आपला अचूक पद्धतीने भिजवला गेलेला असल्यामुळे आपल्या या पुऱ्या तेलात गेल्यानंतर फुटलेल्या नाहीयेत. यातील सांजोरा देखील बाहेर आलेला नाहीये आणि पुरी देखील काय बघा मस्त अशी टमटमीत फुलली आहे, खुसखुशीत दिसतीये, जरा सुद्धा तेलकट झालेले नाहीये. लगेच एखाद्या टोपल्यामध्ये काढून घ्यायची आणि सेम पद्धतीने उरलेल्या संपूर्ण पुऱ्या याच पद्धतीने एक एक करून तळून घ्यायच्या. काही भागांमध्ये या सांजोऱ्याच्या पुऱ्यांना गुढीपाडव्याला बनवल्या जातात, तर काही भागांमध्ये अक्षय तृतीयेला. साधारणतः खानदेशामध्ये तर अक्षय तृतीयेलाच ही पुरी बनवली जाते. पौष्टिकही आहे, त्यामुळे तुम्ही देखील आजची ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या भागात या पुऱ्या बनवल्या जातात की नाही कमेंट्स करून देखील नक्की कळवा. आणि जरीही तुमच्या भागात या पुऱ्या बनवल्या जात नसतील तरी देखील तुमच्या मुलांना तुम्ही आवर्जून या पुऱ्या बनवून खाऊ घाला. पौष्टिक आहे, मुलांना देखील नक्की आवडतील आणि या पुऱ्यांना भरपूर काळापर्यंत टिकतात. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये पिकनिकला निघत असाल तर या पुऱ्या तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता. अगदी पंधरा ते वीस दिवस देखील आरामशीर टिकतील. घेतलेल्या साहित्यामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस पुऱ्या आरामशीर तयार होतात. संपूर्ण पुऱ्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. एकूण एक पुरी बघा काय मस्त टमटमीत फुललेली आहे, रंग देखील सुरेख आलाय, जरा सुद्धा तेलकट झालेली नाहीये. हाताला देखील भरपूर अशी जड लागते, याचाच अर्थ यामध्ये सांजोरा देखील भरपूर आहे. बघा एका बोटानेच तोडली तर काय मस्त अशी पटकन फुटली गेली आहे, छान अशी खुसखुशीत तयार झाली आहे. आणि सांजोराही बघा किती मस्त असा भरपूर सारा भरलेला आहे, त्यामुळे टेस्ट तर नक्कीच छानच आलेली असणार आहे. त्यामुळे तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.